विशाळगडावर पर्यटकांच्या नोंदी आणि सुरक्षा व्यवस्था कडक करण्याचे आवाहन. अतिक्रमणविरोधी कृती समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सीसीटीव्ही बसवण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांची सूचना. विशाळगड पर्यटकांसाठी खुला करण्यात आला असला तरी गडावरील सुरक्षा आणि अतिक्रमण नियंत्रणासाठी योग्य उपाययोजना करण्याची मागणी विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. समितीने प्रशासनाला पर्यटकांच्या आधार कार्ड तपासणीसह त्यांच्या नोंदी ठेवण्याची आणि गडावर जाणाऱ्या प्रत्येक पर्यटकाची सुरक्षित परत येण्याची खात्री करण्यासाठी यंत्रणा उभारण्याची विनंती केली आहे. या प्रसंगी महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक निरंजन शिंदे, मराठा तितुका मेळावाचे योगेश केरकर, अखिल भारत हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष संदीप सासने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे, शांतिदूत मर्दानी आखाड्याचे सूरज केसरकर, दत्ताजय जाधव आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. विशाळगड रक्षणासाठी कडक उपाययोजना करण्यासाठी शिवसेना आमदार राजेश क्षीरसागर यांनीही जिल्हाधिकाऱ्यांशी तात्काळ चर्चा करून सीसीटीव्ही बसवणे, पर्यटकांची नोंद ठेवण्यासाठी व्यवस्था उभारणे आणि अतिक्रमण काढण्यासाठी समयमर्यादा ठरवण्याची सूचना केली. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर घाटगे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सहसंयोजक अभिजित पाटील, कृती समितीचे प्रवक्ते सुनील घनवट आणि हिंदू जनजागृती समितीचे किरण दुसे व महेंद्र आहिरे उपस्थित होते. विशाळगडावरील अतिक्रमण रोखण्यासाठी आणि सुरक्षेसाठी लोकप्रतिनिधी आणि सामाजिक संघटनांनी दिलेल्या या मागण्यांमुळे प्रशासनाच्या उपाययोजनांकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.